नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण करत आहोत मेथीच्या भाजीच्या दशम्या. याला काही काही जण पराठे सुद्धा म्हणतात. त्यासाठी घेतली मी इथे एक जुडी मेथीची, ती निसून घेतली, धुवून घेतली. 10-15 मिरच्या हिरव्या, लसणाच्या 7-8 पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, एक वाटी गव्हाचे पीठ, 2 चमचे बेसन पीठ, ओवा, जिरेपूड, गरम मसाला, तीळ. आता आपण मेथीची भाजी कापून घेऊ. लसूण, मिरच्या, आले याची सुद्धा पेस्ट करून घेऊ. आपण मेथीची भाजी कापून घेतली. त्यामध्ये गव्हाचे पीठ, बेसन पीठ, अर्धा चमचा जिरेपूड, 2 चमचे तीळ, थोडासा गरम मसाला, हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा ओवा आपण हातावर रगडून घेऊ. मी हिरव्या मिरच्या जास्त घेतल्या, त्यामुळे लाल तिखट घेत नाहीये. हा ठेचा करून घेतलेली पेस्ट, अद्रक, लसूण, मिरच्या आपण त्या पेस्टमध्येच आधी पीठ भिजवून घेऊ. पाणी लागेल तसे टाका थोडे थोडे. आपण हातावर तेल घेऊन गोळ्याला लावून घेऊ. आता आपले पीठ तयार झाले, त्याचे आपण गोळे करून घेऊ. पीठ लावूनच गोळे करायचे, ते ताटाला चिटकायला नको गोळे, म्हणून पीठ लावून ठेवते. छान एकसारखे गोळे करून घेऊ. आता आपले गोळे करून तयार झाले. आता आपण दशम्या लाटून घेऊ. दशम्या सुद्धा पीठ लावूनच लाटायच्या. छान बारीक लाटून घेऊ. पहा मी किती छान बारीक लाटली. आता आपण सर्व दशम्या लाटून घेऊ. त्या ताटावर थोडं पीठ टाकून ठेवून द्या. आपल्या दशम्या लाटून तयार झाल्या. आता आपण त्या शेकून घेऊ. आपल्याला त्या जास्त कडक नाही करायच्या. आपण दशमीवर तेल टाकून घेऊ. आपण दोघं बाजूंनी तेल लावून घेऊ. आपण लाल तिखट टाकलेलं नसल्यामुळे आपल्या दशम्या पहा किती छान हिरव्या दिसत आहे. मेथीची भाजी सुद्धा आहे आपली. आपण अशाच प्रकारे सर्व दशम्या शेकून घेऊ. सर्व दशम्या तेल लावून शेकून घेऊ.
पहा, आपल्या हिरव्या मेथीच्या भाजीच्या दशम्या तयार झाल्या. किती छान हिरव्या दिसतात आहे, किती नरम सुद्धा आलेल्या आहेत. तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकतात. नक्की करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.